बॉलिवूडचा सुपरस्टार सलमान खान पुन्हा एकदा देशभक्तीच्या भूमिकेत झळकणार आहे. यावेळी तो थेट लडाखच्या गलवान खोऱ्यात युद्धभूमीवर उतरतोय. अर्थात चित्रपटात. दिग्दर्शक अपूर्व लखिया यांचा आगामी युद्धपट भारत-चीन गलवान संघर्षावर आधारित असून यात सलमान खान एका पराक्रमी भारतीय सैनिकाची भूमिका साकारणार आहे. 2020मध्ये गलवान खोऱ्यात भारत आणि चीनमध्ये झालेल्या हिंसक चकमकीने संपूर्ण देश हादरला होता. या संघर्षात भारतीय जवानांनी दिलेला बलिदान अजूनही लोकांच्या स्मरणात आहे. हेच वीरतेचे दर्शन या चित्रपटात घडणार असून ही एक सिनेमॅटिक श्रद्धांजली असणार आहे. चित्रपटात सलमान खान देशासाठी लढणाऱ्या एका कणखर आणि प्रेरणादायक सैनिकाच्या भूमिकेत दिसणार आहे. यापूर्वीही बजरंगी भाईजान, टायगर आणि भारतसारख्या चित्रपटांतून त्याने देशभक्तीचे दर्शन घडवले आहे. मात्र गलवान संघर्षावर आधारित हा चित्रपट त्याच्या अभिनय कारकिर्दीत एक वेगळी उंची ठरू शकतो. Shootout at Lokhandwala, Shootout at Lokhandwala fame दिग्दर्शक अपूर्व लखिया या प्रकल्पाचे दिग्दर्शन करत असून वास्तववादी ॲक्शन आणि देशभक्तीपूर्ण कथानक या चित्रपटाच्या केंद्रस्थानी असणार आहे. गलवानसारख्या ठिकाणी शूटिंग करणे हे स्वतःच एक आव्हान आहे. चित्रपटाचे शूटिंग थेट गलवान खोरे आणि लडाखच्या सीमावर्ती भागांमध्ये होणार असून यामुळे दृश्यांना अधिक वास्तववादी लूक मिळणार आहे. 2026मध्ये हा चित्रपट प्रदर्शित होण्याची शक्यता आहे. सलमानच्या चाहत्यांसह संपूर्ण देशासाठी हा चित्रपट एक भावनिक अनुभव ठरेल. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.